आपण थालीपीठाची भाजणी बनवणार आहोत. त्याचं साहित्य मी तुम्हाला आता सांगते. एक किलो तांदूळ घेतलेत, एक किलो गहू घेतलेत, एक किलो ज्वारी घेतली आहे, एक किलो बाजरी घेतली आहे, एक वाटी उडदाची डाळ सफेद, एक वाटी चणा डाळ आणि एक वाटी तूर डाळ, एक वाटी मूग डाळ, एक वाटी पोहे, एक वाटी साबुदाणा, एक वाटी नाचणी आणि इथं मी घेतलंय एक वाटी मसूर, एक वाटी चवळी, एक वाटी मटकी, एक वाटी सोयाबीन, एक वाटी घेतली छोटी धणा आणि जिरं आणि ओवा. आता आपण हे सगळं भाजून घेणार आहोत. आता आपण पहिलं मूग डाळ भाजून घेतोय. मीडियम गॅसवर सगळं भाजायचंय. छान खरपूस भाजून घ्यायचंय. हे बघा, आता आपली डाळ भाजून झाली आहे मस्त खरपूस. मंद आचेवर डाळ भाजून घ्यायची चांगली, मस्त खरपूस डाळ भाजून झाली. चणा डाळ भाजून घेणार आहे. बघा, पाच मिनिटं झालेली आहे, आपली डाळ छान भाजलेली आहे. आता मी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता आपली तुरीची डाळ पण भाजून झालेली आहे. उडदाची डाळ भाजून घेऊया. बघा, आता आपली ही पण डाळ छान भाजली खरपूस. आता मी ती काढून घेते. नाचणी भाजून घेऊया. आता आपली नाचणी पण भाजून झाली आहे. मटकी भाजूया. आता आपली मटकी पण भाजून झाली आहे. आता चवळी भाजून घेऊया. हे सगळं आपण मुलं तसं खात नाहीत ना, म्हणून आपण थालीपीठाच्या भाजणीत घालायचं. तर आपली चवळी पण भाजून झाली आहे, भाजून घेऊया. आता आपला मसूर पण भाजून झालाय. सोयाबीन भाजून घेऊया.
सोयाबीन पौष्टिक असतं, मुलं तशी खात नाहीत म्हणून आपण गव्हाच्या पिठामध्ये पण टाकतो आणि असं पण थालीपीठात वगैरे घातलं की पौष्टिक असतं ना, मुलांसाठी चांगलं असतं ते. आपण पोहे भाजून घेऊ. पोह्यांना काही जास्त वेळ लागत नाही, पटकन होतात. पोहे पण भाजून झालेत. पोह्यांना काही वेळ लागत नाही, ते पटकन भाजून होतात. एक वाटी ओवा घेतलाय मी, तो पण पटकन भाजून होतो, त्यालाही वेळ लागणार नाहीये. जरा चटचट वाजायला लागलं की ते झालं असं समजायचं. जिरं घेऊया, एक छोटी वाटी जिरं, छोटी वाटी ओवा असं प्रमाण घ्यायचंय. जिरं पण पटकन भाजून होणार आहे, त्यालाही वेळ लागत नाही. हे पण झालंय आपलं. धने, जिरे, ओवा यांनी मस्त भाजणीला वास येतो खमंग असा करताना. आपले धने पण भाजून झालेत. साबुदाणा भाजून घेऊया. हे बघा, आता आपला साबुदाणा पण भाजून झालाय, कलर चेंज झालाय त्याचा. बाजरी भाजून घेऊया. एक किलो बाजरी घेतली आहे मी. बाजरी व्यवस्थित भाजून घेऊया. तिचं लाह्या अशा चटचट वासून लाह्या तयार होतात तोपर्यंत बाजरी भाजून बघा. बघा आता आपला कलर चेंज झालाय बाजरीचा, लाल दिसायला लागली आहे, म्हणजे आपली बाजरी पण भाजून झाली आहे. तांदूळ पण भाजून घेऊया आता. तांदूळ पण मी इथे एक किलो घेतलेले आहेत. एक किलो तांदूळ आपण भाजून घेऊ. आपले तांदूळ पण आता मस्त खरपूस भाजून झालेले आहेत, छान भाजलेत बघा, लाल झालेत मस्त. आता आपण ते काढून घेऊ. एक किलो ज्वारी आहे, ती पण छान भाजून घेऊया. आपली ज्वारी पण आता भाजून झाली, बघा मस्त भाजली आहे, लाल झाली आहे. शेवटी आपण गहू भाजून घेऊ. एक किलो गहू घेतलेत मी.
ज्वारी, बाजरी, गहू आणि तांदूळ हे समप्रमाणात घेतलंय. एक एक किलोचं प्रमाण आहे. आता गहू पण भाजून झालेत. आता आपण सगळी भाजणी एकत्र करणार आहोत. थंड झाल्यावर आपण गॅस बंद करू. आता आपलं सगळे पदार्थ भाजून झालेत. आता आपण ते एकत्र करणार आहे सगळं आणि मग त्याचं पीठ दळून आणणार आहे. मी सगळं मिक्स करते. सगळे पदार्थ मी मिक्स करून घेते. थंड झालंय सगळं. बाजरी, ज्वारी, ही आहे बाजरी. गहू अजून गरम आहेत, तोपर्यंत मी हे मिक्स करून घेते. मग आपण हे दळून आणायचं आहे गिरणीतून. अशा पद्धतीने झाली सगळी. चार एक पा चार ते पाच किलोमध्ये होतं सगळं. बघा, आपली सगळी भाजणी तयार आहे. आता सगळं साहित्य भाजून घेतलंय मी. आता दळून आणायचं.